आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपलं स्वागत करत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता होणार हे नक्की झालेलं आहे. साहजिकच त्यामुळं नेते मंडळी एकमेकांचं उणी दुणी काढण्यात मग्न झालेली आहे. धाराशिव शहरात इथं तसे सगळेच पक्ष आहेत, सगळ्या पक्षाची नेते मंडळी पण आहे, पण खरा कलगीतुरा दररोज पाहायला मिळतो तो म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि भारतीय जनता पक्ष. भारतीय जनता पक्षातलाही त्यातलं त्यात जी नवी भरती या पक्षात झाली आहे ती मंडळी बोलण्यात पुढं असतात आणि आता त्यांच्याच हातात शहर आणि जिल्ह्याचं भारतीय जनता पक्ष पण असल्यामुळं मग त्यांच्या म्हणण्यात होला हो करणारी भाजपची जुनी मंडळी पण असतात. सध्या धाराशिव शहराची कशी बकाल अवस्था आहे याकडं या दोन्ही पक्षाचं तसं लक्षच नसतं असं नागरिकांचं म्हणणं आहे आणि ते वास्तव्यात पण दिसत आहे. पण तरीही आम्ही एवढ्या कोटीच्या योजनांना मंजुरी आणली, या योजना लवकरच सुरू करू, जणू काही धाराशिवचं कॅलिफोर्नियाच करू अशा राणा भीमदेवी थाटात त्यांचं बोलणं असतं. तर अमुक काम आमच्या नेत्यामुळं पूर्णत्वाला गेलं आहे आणि मग त्याची छायाचित्र वगैरे टाकली पण जातात. हे आपण धाराशिवकर सर्व पाहतच असतो. आणि मग एका समजा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने तशी काही पोस्ट टाकली की त्याला लागलीच भाजपकडून उत्तर येतं आणि फुकटचं श्रेय कशाला घेता असं त्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मंडळींना ते डिवचण्याचं काम करत असतात. मग परवा जो शहरातून सोलापूर ते धुळे हा महामार्ग गेला आहे, त्या महामार्गाचं काम पूर्ण होऊन आता जवळपास एक दशक होत आलेलं आहे आणि तरीही या महामार्गाचं काम करणाऱ्या अरबी ह्या गुत्तेदार कंपनीनं जो MIDCच्या इथला उड्डाण पूल आहे, त्या उड्डाण पुलावर ना दिव्याची सोय केली होती ना त्याचंही केलं होतं. मग साहजिकच विरोधक म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची नेते मंडळी, स्थानिक नेते वारंवार हे काम पूर्णत्वाला जावं यासाठी प्रयत्न करत होते. परवा मग या गुत्तेदार कंपनीनं पूर्ण त्या उड्डाणपुलावर पथदिवे लावले, त्यावर प्रकाश योजनेसाठी बल्ब लावले आणि ते कार्यरत पण झाले. आणि त्या संदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख आणि नगरपालिकेतील माजी विरोधी पक्षनेते सोमनाथ गुरव आणि त्यांच्या सोशल मीडिया टीमनं त्याबद्दल पोस्ट टाकली, पोस्ट व्हायरल केली. पोस्टमध्ये हे काम पूर्ण लवकरात लवकर व्हावं, पूर्ण व्हावं यासाठी खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील आणि आमची टीमनं पाठपुरावा केला, यामुळे हे काम पूर्णत्वाला गेलं आहे आणि हा मार्ग आता लख प्रकाशात उजळून निघालेला आहे अशी ती होती. मग साहजिकच याला उत्तर भाजपकडून येणारच होतं आणि ते उत्तर दिलं भाजपचे शहर अध्यक्ष असलेले, माजी नगर अध्यक्ष असलेले अमित शिंदे यांनी. आणि त्यांनी म्हणलं की त्याचं श्रेय घेऊ नका, वर दिवे प्रकाशित होत असले तरी त्या दिव्याखाली काय अंधार आहे हे आम्हाला माहीत आहे. आणि तुम्ही शहर कसं बकाल केलं आहे, तुमच्या दिव्याखाली अंधार आहे, अशा आशयाचं उत्तर त्यांनी दिलं होतं. तसं अमित शिंदेही शहराचे काही काळ नगराध्यक्ष होते. मग त्यांनी शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी भरीव असं काय केलं आहे असा सवाल मतदार राजा विचारत आहे आणि त्याला अमित शिंदे यांनी यथोचित उत्तर द्यावं हीही नागरिकांची मागणी आहे. भले त्यांनी त्यांचा जो प्रभाग आहे तिथं सर्व सुखसुविधा सर्व टापटीप केलेलं असेल, पण शहराच्या इतर भागाचं काय हा खरा प्रश्न आहे. अमित शिंदे हे ज्या मार्गानं दररोज प्रवास करतात तो म्हणजे राजमाता जिजाऊ चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या रस्त्याची काय अवस्था आहे ती आजची नाही, गेली वर्षानुवर्ष तसाच तो रस्ता आहे. त्या रस्त्याबाबत काय, हाच प्रश्न सोमनाथ गुरवांना पण नागरिक करत असतात. सोमनाथ आप्पा, या रस्त्याचे खड्डे बुजवता का आमचे हाडाला किंवा शरीराला खड्डे पडावेत हा तुमचा उद्देश आहे, असाही सवाल ते करत असतात. त्यामुळं तुम्ही निवडणुका लढवा, निवडणुका जिंकवा, तुमच्या पक्षांचं बहुमत येऊ द्या. थेट आता तर थेट मतदारातून नगराध्यक्षाची निवड आहे, तोही तुमच्या पक्षाचा होऊ द्या, परंतु ही निवडणूक लागण्या अगोदर, लागल्याबरोबर तुम्ही नेमकं काय करणार आहात, शहरात मूलभूत सुविधा काय निर्माण करणार आहात आणि त्या कधीपर्यंत, याचं तुम्ही लेखी स्वरूपात सर्व शहरवासियांना द्या आणि मग निवडणूक लढवण्याचा नाद करा. असं चौका चौकात थांबून गप्पा मारणारी अगदी तरुण मुलं असो की थेट वयोवृद्ध ग्रुप असो, हीच चर्चा असते. शहराला धड वेळेवर योग्य असा पाणी पुरवठा होत नाही, त्याला कारणं काय? या कारणाचा तुम्ही शोध घेणार आहात का नाही? शहरात एक दोन अपवाद वगळता कुठल्याही मार्गावर स्वच्छतागृह नाही, त्यामुळं ज्येष्ठ नागरिक आणि इतर नागरिकांना पण जो काही त्रास होतो त्याच्यासाठी तुमच्याकडे काय काय कार्यक्रम आहे? त्याचबरोबर <clears throat> रात्री अनेक रस्त्यावरचे पथदिवे बंद असतात, ते लावण्याचं काही असा कृतिबद्ध कार्यक्रम तुम्ही आखणार आहात की नाही? शहरात बालकांसाठी आणि वयोवृद्ध माणसांना क्षणभर विरंगुळा घेण्यासाठी कुठं एकही उद्यान नाही, त्याच्या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे? हे तुम्ही सर्व एकदा एक सर्व मिळून, सर्वच पक्षाची नेते मंडळी मिळून एका व्यासपीठावर या, त्या व्यासपीठावरून सांगा आणि नुसत्या हवेतील गप्पा मारू नका. तर ते किती दिवसात कधी पूर्णत्वाला न्याल याचीही हमी मतदारांना, शहरातील नागरिकांना द्या, एवढीच माफक अपेक्षा सर्वांची असणार आहे. उगीच अमुक की तमुक असं करत बसण्यात वेळ घालवू नका. तुमचं थोड्या वेळापुरतं मनोरंजन होईल. मग तुमच्या नेत्यांना तुमचं हे म्हणणं, तुम्ही कसं इतरांच्या अंगावर जाता हे पाहून थोडं काळ ते तुमची स्तुती करतील, पण जनता तुमच्याबाबत काय चर्चा करते याकडेही लक्ष ठेवत चालत जा. धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक हे 15 ऑक्टोबर रोजी जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. 15 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजता जिल्हा नियोजन आणि विकास समितीची बैठक होणार आहे. गेल्या म्हणजे मे महिन्यात झालेल्या DPDCच्या बैठकीत जे काही कामकाज झालं आहे त्या इतिवृत्ताला मंजुरी या बैठकीत देण्यात येणार आहे. या बैठकीत शहर आणि जिल्ह्यात पुढील कोणती कामं करायची आहेत, नागरिकांसाठी कुठल्या योजना आहेत आणि त्यावर कुठल्या इथून निधी येणार आणि तो कसा खर्च करायचा या बाबींवर सांगोपांग चर्चा या बैठकीत होईल ही अपेक्षा आहे. मात्र या बैठकीत खऱ्या अर्थानं चर्चा व्हावी लागेल ती जिल्हा नियोजन मंडळाच्या 2025-26 मध्ये मंजूर झालेल्या कामांना जी स्थगिती दिली आहे ती स्थगिती कधी उठणार, ती स्थगिती उठवायचा निर्णय या बैठकीत घेऊन तो तातडीनं जिल्हाधिकाऱ्यांना कळवून लागली स्थगिती उठवून कामाला सुरुवात करणार आहात की नाही हा महत्त्वाचा आणि कळीचा मुद्दा असणार आहे. अमुक यांनी कामासाठी धावपळ केली आणि त्यांनी काम आणले आणि तमुक्यानं फार राज्याच्या मुख्यमंत्र्याकडं पत्र पाठवून यावर स्थगिती मिळवली असला खेळ करत बसू नका. जिल्ह्याचा विकास व्हावा या तळमळीनं उद्याच्या 15 ऑक्टोबरच्या बैठकीत सर्व या DPDCच्या सदस्यांनी गांभीर्यानं यावर विचार करायला हवा, चर्चा करायला हवी.
Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे युवा नेते आमदार वरुण सरदेसाई हे परवा छत्रपती संभाजीनगरचा हंबरडा मोर्चा संपल्यानंतर धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. त्यांनी काल आणि परवा धाराशिव जिल्ह्यातील पूर आणि अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या भूम आणि परांडा तालुक्यातील गावांना भेटी दिल्या, तेथील लोकांच्या समस्या जाणून घेतल्या आणि पिकाचं कसं नुकसान झालं याचीही पाहणी केली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जिल्ह्याच्या प्रवक्तेपदी माजी पत्रकार आणि आता शिवसेनेचे कार्यकर्ते असलेले तानाजी जाधवर यांची नियुक्ती केली आहे. त्यांच्या नियुक्तीबद्दलचं पत्र खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील, लोकसभा संपर्क उपनेते, शहराचे माजी नगराध्यक्ष मकरंद उर्फ नंदुभैया राजे निंबाळकर यांच्या हस्ते देण्यात आलं. यावेळी <clears throat> वाहतूक सेनेचे नेते मोईन खान पठाण हे पण उपस्थित होते. आता तानाजी जाधवर यांनी जवळपास एक दशकभर पत्रकारिता केलेली आहे. त्यांना भल्याबुऱ्याचा अंदाज आहे आणि खऱ्या अर्थानं सामान्य माणसासाठी काय करणं गरजेचं आहे याचंही त्यांना आकलन आहे. त्यांनी त्या अनुषंगानं आपल्या पक्षातील पक्षानं दिलेल्या पदाचा वापर करावा एवढंच आपल्या अण्णा यूट्यूब चॅनलकडून अपेक्षा आहे. आता येथेच थांबूया. तुम्ही आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्हाला मी जे म्हणणं मांडतो ते पटलं नाही तर अगदी सडेतोड शब्दात त्यावर कमेंट पण करा. धन्यवाद.